नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. केंद्र सरकारसोबतच राज्य सरकारनेही शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. अशीच एक योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान मानधन योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दर महिन्याला पेन्शन मिळते. शेतकऱ्यांचे भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित व्हावे या उद्देशाने ही योजना राबवण्यात आली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. या योजनेत शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपयाची पेन्शन मिळते. गरीब कुटुंबातील शेतकऱ्यांचे भविष्य सुरक्षित होण्याच्या दृष्टीने ही योजना राबवली आहे. या योजनेतील ही पेन्शन शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर मिळते. कोणत्याही संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दर महिन्याला पेन्शन मिळते, परंतु शेतकऱ्यांना अशी पेन्शन मिळत नाही. त्यामुळे पी एम किसान मानधन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत त्या शेतकऱ्यांना लाभ मिळतो ज्यांचे उत्पन्न खूप कमी आहे, ज्यांना म्हातारपणात कोणतीही साथ नसते. त्यामुळे या शेतकऱ्यांनी आपले आयुष्य सुरक्षित करण्यासाठी फार पूर्वीपासून थोडी थोडी रक्कम जमा करावी. त्यानंतर वयाच्या साठ वर्षानंतर दर महिन्याला पेन्शन स्वरूपात हे पैसे दिले जातील. या योजनेचा लाभ फक्त अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकऱ्यांना घेता येणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर शेतकऱ्यांचे उत्पन्न दीड हजार रुपयांपेक्षा जास्त असेल आणि इन्कम टॅक्स देत असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. शेतकऱ्यांनी आपल्या वयानुसार दर महिन्याला पंचावन्न ते दोनशे रुपयांची गुंतवणूक करायची आहे. जर कोणी अठरा वर्षांचे असेल तर त्यांना महिन्याला पंचावन्न रुपये द्यावे लागणार आहे. चाळीस वर्षाच्या वयोगटातील शेतकऱ्यांना दर महिन्याला दोनशे रुपये द्यावे लागणार आहे. जे शेतकरी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेतात त्याच निधीमधून हे पैसे कट केले जातात. या योजनेचा लाभ घ्यायला असेल तर तुम्हाला जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन फॉर्म भरावा लागेल. त्याचबरोबर आधार कार्ड, बँक पासबुक, जमिनीची कागदपत्रे, पासपोर्ट साईज फोटो द्यावा लागेल.